आमच्या शेतात पाणी म्हणजे अख्खा पोल बुडाला होता. आमचे रानात पार खंगळून गेले, आमचे मोटरी वाहून गेल्या. आम्ही तळतळ करून सांगतो. शेवटी मला आत्महत्या करायला लागली होती. मी लगेच चाललो होतो, पण मन मला दोघं जण पळत आले, मला धरलं झालं त्यांनी. हा, कारण यांना सगळ्या अधिकाऱ्यांना सांगून सांगून कदरलो मी, काही माझी दक्षताच घ्या ना ती.
डोळ्यात अश्रू तुमच्या.
हा, जर मी जी- मी असं ते हे करायचो नको म्हणलं, हे मला नकोच म्हणलं हे. हा,
काय काय घडलं आपण आता?
ते म- आमचं काही ऐकूनच घेत नाही तर काय करावं आम्ही तरी.
काय दुःख एकीकडे, इकडे आप अश्रू अश्रू तुमच्या डोळ्यामध्ये बाण फुटलाय. काय अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय काय सांगितलं?
आम्ही दरवेळेस सांगतो, आमचं बांधाऱ्याचं वावर झालेलं आहे, गुळच बांधार झालेलं आहे ना, त्याच्यात दर साल माझं शेत नऊ ते दहा वर्ष झाले असं शेत पाण्यात जातं एकदम.
रडताय मामा, रडू नका. काय काय बोला, बोलल्याशिवाय नाही. काय तहसीलदार ते काय म्हणले?
ते ते म्हणले हा बघू पाठवतो म्हणले, अधिकारी पाठवतो म्हणले तुम्हाला.
प्रत्येकाला द्यावा का म्हणजे प्रत्येकाला द्यावा,
काही नाही, आम्ही आलतो घ्यायला ते काय
हा
प्रत्येकाला एक अधिकार द्यावा का म्हणजे.
काय काय आता काय बोलले तुम्हाला आतमध्ये?
आता काय
हा बघू म्हणले, देव पाठवून म्हणले, बघू म्हणले देव पाठवून. हा, तुमच्या वावरात गेले तर म्हणे, हा असं हे करते.
काय घडलं बाबा आतमध्ये नेमकी आता? आता काय घडलं?
हा, आज मी गेलोच म्हणलं माझं माझ्या इथं म्हणलं पाणी करा.
काय घडलं आता आतमध्ये?
त्याचे म्हणजे तुमचे अधिकारी गेले तिकडं आणि अधिकारी तर आम्हाला बोलला तयार नाही. कालपासून आमचा फोन उचलीत नाहीत, आम्हाला बोलत नाहीत. यांना म्हणलं हे म्हणजे गेले तुम्ही आता सगळं गाव आलं. हा, कुणी आलं नाही आणि गेलं नाही. गावात दोन लोक आले मग सगळं गाव आलं का?
कशी वागणूक कशी दिली तुम्हाला त्यांनी?
वागणूक म्हणजे काय? अरे तर अरे बोलले की ते आता मला इथे तुमच्या समोर बोलले तर. हा,
काय मग मागणी काय तुमची?
मग माझे म- पूर्ण शेतात मग खांदून गेलं माझे, माझा मोबाईल यायला पाहिजे की नाही? खांदून गेलं माझा आठ नऊ एकर खांदून गेलं वावर, उघड पडे सगळ्या वावरात माझ्या.
अजित पवार बीडचे पालकमंत्री आहेत. अधिकाऱ्यांना सांगितलं शेतकऱ्यांची समजूत काढा, त्यांना धीर द्या.
हा, नाही दीर कसं देते हे होते ना म्हणले होईन जाईन, मी का बसलो का सगळ्याच करायला.
मात्र तुम्हाला धीर दिला का धीर? हम्म. काय अजित पवार म्हणते शेतकऱ्यांना धीर द्या, खचून देऊ नका.
हा, त्यांच्या बातम्या ऐकतो आम्हाला आनंद वाटतो ना, पण आमच्या पत्र काहीच येणार ना, नुसतं आम्ही मग शेतात गेलो का आग होती पोटात आमच्या अशी.
काय तुम्हाला कशी काय वागणूक दिली तुम्हाला तहसीलदारांनी आता?
हा, ते म्हणले पाठवू दिसते, पाठवू म्हणते, तर हे असं करते तर आमच्या गावात आलं का आमची गाठी घेत नाही, तर भेटी घेत नाहीत, काहीच नाही. आमचं खऱ्याचं खोटंच होऊन जातं.
काय तुम्ही आता काय म्हटले अर्ज वगैरे करत नाही?
हे आमच्या हे जमीन आहे, तुम्ही बघा समोर पूर्ण शंभर टक्के वाहून गेल्यात. म्हणजे सरकीचं असं एकही दोडी काम येऊ शकत नाही. म्हणजे असं डोळ्यात पाणी आणण्यासारखे. आम्ही जे बटन राणे केलेत त्यांचं पण हे का ज्यांनी बटन केले राणे त्यांचं पण पूर्ण शंभर टक्के नुकसान झालंय. आणि तलाठी साहेब आले आमच्या विहिरी, ज्या विहिरी खांदलेल्या आहेत त्या पूर्ण
आता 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 इथे काय झालं तहसीलमध्ये?
तहसीलमध्ये आम्हाला साहेबच भेटले नाहीत अजून.